बालभारती, इयत्ता दुसरी, भाग 1, पाठ चौथा, चतुर हिराबाई. पाठ आणि पाठावर आधारित स्वाध्याय. पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले. दोन बैलांपैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली, "अहो, हा पहा आपला बैल, चोर सापडला." आवाज ऐकून चोर घाबरला. तसे न दाखवता तो बोलला, "हा बैल माझाच आहे." दोघे भांडू लागली. हिराबाई चतुर होती. तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले. चोराला विचारले, "बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग. बरोबर सांगितले तर बैल तुझा." चोराने अगोदर उजवा मग डावा असे सांगितले. हिराबाईने हात बाजूला केला. बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले. लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले. चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले. स्वाध्याय. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. दुसरा बैल रिकामी जागा गेला होता. उत्तर, चोरीला. हिराबाई रिकामी जागा होती. उत्तर, चतुर. लोकांनी रिकामी जागा पकडले. उत्तर, चोराला. एका वाक्यात उत्तरे लिहा. माणिककडे किती बैल होते? उत्तर, माणिककडे दोन बैल होते. माणिक व हिराबाई कोठे गेले? उत्तर, माणिक व हिराबाई बैल बाजारात गेले. बैलाचा कोणता डोळा अधू होता? उत्तर, बैलाचा कोणताच डोळा अधू नव्हता.
कोण म्हणाले ते सांगा. अहो, हा पहा आपला बैल, चोर सापडला. उत्तर, असे हिराबाई म्हणाली. हा बैल माझाच आहे. उत्तर, असे चोर म्हणाला. समानार्थी शब्दांच्या जोड्या लावा. पहाट, चतुर, अधू. हुशार, अपंग, सकाळ. बरोबर उत्तर आहे पहाट, सकाळ, चतुर, हुशार, अधू, अपंग.